संभाजीनगरमध्ये manoj jarange patil यांची आज शांतता महाएल्गार रॅली सुरू आहे. मराठवाड्यातील या शांतता रॅलीचा समारोप सुद्धा आज होणार आहे. मराठा आणि कुणबी जात एकच असल्यासह सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी तात्काळ करण्याच्या मागणीचा सरकारला दिलेला अल्टिमेटम सुद्धा आज संपतोय. त्यामुळे मनोज जरांगे आपल्या भाषणामध्ये काय बोलतात याकडे सगळ्यांचंच लक्ष असणार आहे. आमचे प्रतिनिधी सचिन जिरे यांनी मनोज जरांगे पाटलांशी बातचीत केली आहे, बघूया.
manoj jarange patil यांचा झंझावात आता छत्रपती संभाजीनगरमध्ये पोहोचलेला आहे. भूतो न भविष्य अशा पद्धतीचं उत्साह मराठा समाजामध्ये या ठिकाणी पाहायला मिळतंय आणि जंगी त्यांचं स्वागत केलेलं आहे. आता आपल्यासोबत manoj jarange patil आहे. पाटील साहेब, काय सांगाल, हा अशा पद्धतीचं जंगी स्वागत तुमचं होताना दिसतंय?
maratha samaj आरक्षणासाठी एकत्र आलेला आहे आणि सगळ्या पक्षातला मराठा आता एकत्र आला. आता इथं भेदभाव काय नाही राहिला. आता भेदभाव पक्ष फिक्ष काय नाही राहिला. आता विषय संपला. मराठ्यांनी पक्षाला मानायचं बंद केलं, आता जातीला बाप मानायचं ठरवलंय, नेत्याला. आता
अशा पद्धतीचा उत्साह आपण पाहू शकतो की आता आपण छत्रपती संभाजीनगर विमानतळासमोर आहोत आणि जिथं जा manoj jarange patil यांची जशी जशी पाऊल रॅली पुढं सरकत आहे तसं तसं त्यांना प्रतिसाद वाढताना पाहायला मिळतो. आपण पाहू शकतो ही थेट दृश्य आहेत आणि यामध्ये कशा पद्धतीने त्यांच्या स्वागतासाठी ठिकठिकाणी अशा पद्धतीने समाज बांधव हे येत आहेत. त्या महिलांकडून त्यांचं औक्षण केले जात आहे. फक्त मराठा समाजात नाही तर विविध समाजातील सर्व जाती धर्मातील लोकांकडून त्यांचं स्वागत केलं जात आहे. फक्त एक नेता आपला मराठवाड्यामध्ये फिरून आलेला आहे आणि त्याची सांगता जी आहे छत्रपती संभाजीनगरमधून होत आहे आणि आपल्या समाजासाठी झटणारा नेता आपल्या शहरामध्ये आलेला आहे. त्यामुळे संभाजीनगरकर देखील त्यांचं भरभरून प्रेम या ठिकाणी manoj jarange patil यांना आपल्याला मिळताना पाहायला मिळत आहे. फक्त मराठाच नाही पण सर्व धर्मीयांचं कडून तुमचं जंगी स्वागत केलं जात आहे.
अरे आता सगळ्या जाती धर्मालाच न्याय पाहिजे, त्याच्यामुळं सरकार मुद्दाम सगळ्या जाती धर्मावर अन्याय करायला लागले. समाजाने आता एकत्र यायचं ठरवलंय, त्याला कोणी काय करू शकत नाही ना. आता सरकारचा दोष, सरकार जर स्वतःला हुकुमशाह समजायला लागलं तर शेवटी जनतेला त्यांना पायाखाली घ्यावंच लागणार आहे, त्याला नाविलाज.
पण विषय असा आहे की जर तुम्ही निवडणूक लढवणार असाल तर मग त्यामध्ये कुठले कुठले घटक असणार आहेत?
सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र येऊन घेणार, तो निर्णय घेणार आहे. परंतु माझ्या maratha समाजाला अगोदर आम्ही विचारणार आहे काय करायचं काय नाही करायचं, त्या हिशोबानं सगळा बघूयात. आणखीन बैठक घेतल्याच्या नंतर आम्ही निर्णय करणार आहे.
तुम्ही असं देखील काल म्हणाले होते की मी अजून मुंबईला जाण्यासाठी नकार दिलेला नाहीये, फक्त थांबा म्हटलेलो आहोत. म्हणजे नेमकं काय इशारा होता तो?
नाही, आता बघूयात ना. आता काय मी डायरेक्ट निर्णय घेत नाही, सगळा विचारपूर्वक मराठा समाजाला बोलून मी निर्णय घेत असतो. कारण माझा स्वभाव असा आहे की मराठा समाजाचा लॉस नाही झाला पाहिजे, मराठा समाजाच्या हातात राज्याची पावर राहिली पाहिजे काय, आणि समाजाचे लेकरं सुद्धा मोठे झाले पाहिजे, हा माझा पण आहे. कारण माझ्या वर जबाबदारी जर समाजानं मुलगा म्हणून टाकली तर ती पूर्ण पार पाडणं माझी जबाबदारी. म्हणून ओबीसीतून आरक्षण मिळवणार, फक्त ह्या आक्रोशाची जाण सरकारला असली पाहिजे. तुमच्या घरातली जशी आई बहीण तुम्ही समजता, ती जर एखादी मागणी करायला रस्त्यावर आली तर तुम्हाला किती त्रास होईल. माझ्या लाखानं महिला आज रस्त्यावर आहे, तुम्हाला कशी लाज वाटत नाही थोडीसुद्धा की ती सुद्धा एक आई बहीण आहे, तिच्या लेकरांसाठी तिचा आक्रोश चाललाय त्यांचा, यांना न्याय देणं गरजेचं आहे, हे तुम्हाला का वाटत नाहीये? एवढा अंत आणि एवढा अपमान माझ्या समाजाचा तुम्ही करू नका. आता जर समाजाने ठरवलंच कोणत्याच पक्षाचा नेता आपला नाहीये, हे ज्या नेत्याला मोठं केलं त्याचे पोरं गेले परदेशात शिकायला, आपल्या पोरांचं वाटलं झालं. काय करायचं त्या भाजपच्या नेत्याचं, काय करायचं त्या काँग्रेस शिवसेनेच्या नेत्याचं, काय करायचं त्या राष्ट्रवादीच्या नेत्याचं, असा maratha samaj आता बोलायला लागलाय. मोठाले नेते झाले परंतु आपल्या लेकराला येत नाहीत ना कामाला, तर आता पक्षाला आणि नेत्याला बाप नाही मानायचं, आपल्या जातीला बाप मानायचं आणि आपल्या लेकराच्या आंदोलनात उभं राहायचं. म्हणून मराठा समाजात सगळे कामं बाजूला फेकून दिले. कामाचे दिवस असतानाही या रोडवर उभा राहायला जागा नाही 14-15 किलोमीटरवरती. म्हणजे ही मराठ्यांची एकजूट आता कोणाला रोखता येत नाही. मराठ्यांना लेकरा पुरं काहीच राहिलं नाही, त्यांनी फेकून दिले कामं, नोकरदारांनी नोकऱ्याला नाही गेले, कोणी व्यवसाय बंद ठेवलेत. पण आज सगळ्याच्या सगळा शहरात maratha samaj एकवटलाय. आता आम्ही 2-3 घंटे झाले चलतोय तरी आणखीन आमचा शुभारंभाचाच ठिकाणी आहे नाही, तर समारोपाचा कधी यायचं असं टेन्शन आहे आता. मी आज पुढारी चॅनलच्या माध्यमातून मनापासून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या सगळ्या मराठ्यांचा मनापासून आभार मानतो. मायबापा हो, तुम्ही महाराष्ट्रातले मराठ्यांचे लेकरं मोठे करण्यासाठी एकवटलात, याबद्दल महाराष्ट्र कधी तुमचं ऋण विसरणार नाही, कारण ही लढाई महाराष्ट्रातल्या मराठ्यांसाठी.